Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला एक दाखवणार आहे नाश्त्याचाच प्रकार. रेग्युलरच आहे आपला नाश्त्याचा प्रकार आणि तो नाश्त्याचा प्रकार आहे आपल्याला बनवायचा आहे पिझ्झासारखंच एक वेगळ्या टाईपमध्ये आपल्याला बनवायचा आहे, कारण पिझ्झा तर आपण खाल्लेलाच आहे. आणि मी तुम्हाला तव्यावरती पिझ्झा कसा बनवायचा, ब्रेड पिझ्झा कसा बनवायचा, हे मी त्याचे अनेक प्रकार मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती दाखवलेच आहे आणि ते तुम्ही चॅनलवरती बघू शकता माझ्या. आता मी तुम्हाला पिझ्झाचा एक वेगळा तुम्हाला मी प्रकार दाखवते आहे. तो आहे आपल्याला बनवायचा आहे पॉकेट पिझ्झा. तर तो कसा बनवायचा आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचं जे साहित्य आहे ते इंटिग्रेटर जे आहे ते सेमच आहे, त्याला काही वेगळं विशेष लागणार नाही आहे. फक्त आपल्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मध्ये व्हिडिओ स्किप करू नका, नाही तर तुम्हाला कळणार नाही की तुम्हाला तो पदार्थ कसा बनवायचा आहे. तर त्याआधी सर्वप्रथम जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि <clears throat> तुमच्या मित्रपरिवारांनाही माझे व्हिडिओ शेअर करा. माझे हे सर्व साध्या सोप्या पद्धतीने माझे व्हिडिओज असतात आणि हे घरगुती पद्धतीचे माझे व्हिडिओ असतात. नाही आपले जसे रस्त्यावरती मिळतात तसे पदार्थ आपले असतात, म्हणजे पद्धत त्याप्रमाणेच असते पण थोडे वेगळे प्रकार असतात. पण हे घरगुती पद्धतीचे आपले पदार्थ असतात आपले. नाही आपल्या हॉटेल स्टाईल जरी आपण लिहिलं असेल तर ते हॉटेल पद्धतीने आपण बनवत नाही, आपण घरगुती पद्धतीने ते पदार्थ बनवतो. त्यामुळे माझे हे पदार्थ घरगुती पद्धतीने बाहेर जसे मिळतात तसेच आपण बनवतो, त्याची टेस्ट थोडी वेगळी असते आपली. तर आपल्याला जे आता बनवायचं आहे त्यासाठी आता आपल्याला सर्वप्रथम आधी पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठा बाऊल मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडंच टाकायचं आहे कारण ऑलरेडी आपण पिझ्झा ऑरेगॅनो आणि टाकतो त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण मीठ नॉर्मलीच टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि chili flakes आणि पिझ्झा ओरेगॅनो थोडंसं आपलं टाकलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे, कारण आपल्याला हे जे वरचं जे कवर बनवायचं आहे हे आपल्याला क्रिस्पी बनवायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित आपलं हे पीठ मळून झालं पाहिजे आणि व्यवस्थित असं आपलं पदार्थ आपल्याला तयार करायचा आहे. तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. जे पण मी रेसिपी बनवते ते आपल्या घरगुती पद्धतीचे आहेत, त्यामुळे थोड्या टेस्टचा फरक येणारच. आता इथे चमच्याभर मी तेल टाकलं आहे आणि ते पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिश्रण एकजीव केलं का आपल्याला थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ चांगला मळून घ्यायचं आहे आणि चांगला डो आपल्याला तयार करायचा आहे, पिठाचा गोळा आपल्याला तयार करायचा आहे.
तर चांगलं सॉफ्ट असं आपल्याला गोळा तयार करायचा आहे, जास्त हार्ड पण करायचा नाही आहे आणि जास्त पातळ पण करायचा नाही आहे, नाहीतर काय होणार आहे की आपल्याला लाटता येणार नाही आहेत. त्यामुळे आपल्याला एकदम म्हणजे सॉफ्टपणे मीडियम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून आता आपण पीठ मळून घेऊया आणि व्यवस्थित असं मळून झालं का एक 10 मिनटं आपण ते थोडं रेस्ट करायला ठेवूया पीठ थोडंसं, आणि चांगलं जरा सैल झालं का मग आपण तयार करायला घेऊया. तोपर्यंत आपल्याला बाकीचे <clears throat> integrator पण आपल्याला तयार करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला पुढच्या रेसिपीकडे पण आपल्याला वळायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पीठ मळून घेऊया आधी व्यवस्थित असं. बघा, हे अशा प्रकारे आपलं पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे, व्यवस्थित असा गोळा आपला तयार झालेला आहे. हे करून असा सॉफ्ट आणि चांगला आपला गोळा तयार झाला पाहिजे. आता आपण हे थोडं साईडला ठेवून देऊया थोडंसं रेस्ट होण्यासाठी आणि पुढच्या तयारीला लागूया. आपल्याला पुढचं साहित्य काय काय तयार करायचं ते आपण बघूया. तर आता हे मी इथे सर्व साहित्य घेतलेलं आहे, जे रेग्युलर आपण पिझ्झासाठी घेतो तेच आहे. कांदा आहे, सिमला मिरची आहे 3 प्रकारचे, म्हणजे 3 कलरचे आहेत, लाल, पिवळी आणि हिरवी. चीज घेतलेला आहे किसून, paneer घेतलेला आहे किसून, कोथिंबीर आहे थोडीशी, टोमॅटो ह्याच्यामध्ये मी नाही घेतला आहे आणि corn घेतलेले आहेत थोडेसे उकडवून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थितपणे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पिझ्झा ओरेगनो, chili flakes आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पावडर. हे आपल्याला चांगल्या प्रकारे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया मस्त असं. बघा, कलर पण किती छान येतो आहे आणि छान होते ही रेसिपी, सुंदर अशी रेसिपी तयार होते. तर बघा, आपलं ज्याप्रमाणे मी सांगितलं आहे चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, chili flakes आणि पिझ्झा ओरेगनो आपल्याला टाकायचं आहे. जास्त प्रमाणात टाकायचं नाही, ना तर कडवटपणा येऊ शकतो. जेवढं आपलं मिश्रण असेल त्याप्रमाणेच आपल्याला अंदाजे टाकायचं आहे. अंदाज तर आपल्याला कळतो. मी असं बघा याप्रमाणे टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी काळी मिरी पावडर अर्धा चमचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव झालं का आपल्याला पुढची स्टेप करायला घ्यायची आहे. मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पुढची रेसिपी करूया. आता आपल्याला हे थोडंसं मैद्याचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर असेल ते तुम्ही घ्यायचं आहे, ते एक 4-5 चमचे आणि त्याच्यामध्ये तूप ॲड करायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आपल्याला जे आपण पिठाच्या ज्या पोळ्या लाटणार आहे त्याच्यावरती आपल्याला लावायचं आहे, कारण आपल्याला क्रिस्पी करायचे आहेत, कारण जे वरचं आवरण आहे ते आपल्याला क्रिस्पी करायचं आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं हे पेस्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि छान असं तर मला थोडंसं तूप कमी वाटतं आहे म्हणून अजून थोडंसं मी 1-2 चमचे टाकते याच्यामध्ये ॲड करते.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे चांगली ही फाईन पेस्ट करायची आपल्याला एकदम अशी. बघा अशा प्रकारे आपल्याला ती करून घ्यायचं आहे व्यवस्थित. गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजेत ज्या पिठाच्या आहेत त्या. आणि चांगलं मिक्स करून घेतलं की ही अशी मस्त अशी पेस्ट तयार होते. आता आपण वळूया पुढच्या स्टेपकडे. आता मी हे गोळे बनवून ठेवलेले आहेत. पीठ आपलं रेस्ट झालेलं आहे. छोटे छोटे गोळे केलेले आहेत आणि लाटून घ्यायचे आहेत. मी 3 पोळ्या आधी लाटून घेणार आहे एकत्र. अशा अशा पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला एकदम व्यवस्थित अशा एका साईजच्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे 3 पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत मस्तपैकी. बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला मैदा थोडा चिवट असतो, त्यामुळे कसं पोळी लाटायला जरा थोडा टाईम जातो आपल्याला. अशा प्रकारे गोल आपल्या मोठ्या करून घ्यायच्या आहेत. आता ही लाटून झालेली आहे. बघा अशी एवढे एकदम पातळ आपल्याला ठेवायची आहे. अशा प्रकारे तीन गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि एकावर एक आपल्याला ठेवायचे आहेत. आता हे माझे 3 लाटून झालेले आहेत. मी आता ह्याला कसं हे मिश्रण लावायचं ते दाखवते. जसं आपण चिरोटे बनवतो ना तसंच ही आपली स्टेप आहे. तर ह्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण ह्याला लावायचं आहे आणि परत त्याच्यावरती एक पोळी ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण दुसरी पण ठेवायची आहे. त्याला पण सेम प्रोसेस करायची आपल्याला. ही सगळी प्रोसेस पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला स्टेप बाय स्टेप कळेल काय करायचं आपल्याला. आता ह्याला पण लावून झालेलं आहे. अशा प्रकारे सर्वच मी पोळ्या करून घेणार आहेत आणि रेडी करून ठेवणार आहे. कारण जर सर्वच मी तुम्हाला दाखवत बसले तर व्हिडिओ खूप लाँग होऊ शकतो. फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक तुम्हाला दाखवते आहे फक्त कसं करायचं आहे. आता ह्याला पण आपण लावून घेऊया. आता ह्याला पण व्यवस्थित लावून घेतल्यावरती आपल्याला फोल्ड करायचं आहे व्यवस्थित असं. अशा प्रकारे आपण करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि परत एकदा आपल्याला चांगलं अशी पातळ अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
आता अशा प्रकारे हे करून आपल्याला परत एकदा चांगले पातळ लाटून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. हे पण आपल्याला एकदम पातळ लाटायचे तरच छान असे आपले क्रिस्पी असे पॉकेट पिझ्झा तयार होणार आहेत. आता ही चांगली मोठी झालेली आहे. साईडचं कडे जरा म्हणजे वाकडे तिकडे आहेत म्हणून आपल्याला एक स्क्वेअर करून घ्यायचं आहे. साईडचे कडे आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि मस्त असे चौकोन आपल्याला बनवायचे आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन डिझाईन दाखवणार आहेत की आपल्याला कसे तयार करायचे आहेत. अशा प्रकारे आपण पट्ट्या या कापून घेऊया. मधोमध थोडा कट करूया अजून. आता हे आपले रेडी झालेले आहेत अशा प्रकारे. तर आता आपण हे याच्यामध्ये आता सारण भरायला घेऊया. तेल ऑलरेडी मी तापायला ठेवलेलं आहे. तेल पण चांगलं कडकडीत तापलेलं असणं गरजेचं आहे आणि हे तळताना आपल्याला लो मीडियमवरतीच तळायचं आहे. मी ऑलरेडी तेल तापसं ठेवलेलं आहे. आता हे आपण बनवायला घेऊया. आता एक डिझाईन मी तुम्हाला दाखवते अगोदर की आपल्याला कसं तयार करायचे आहेत. आता जे आपण मिश्रण जे तयार केलेलं आहे पिझ्झासाठी आतमध्ये जे टाकायचं आहे स्टफिंग, ते स्टफिंग आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर त्याआधी मी हे pizza sauce आहे किंवा तुम्ही दुसरे जर कुठले सॉसेस असतील तर तेही तुम्ही ह्याच्यामध्ये लावू शकता किंवा चटण्या लावू शकता. हे आपल्याला सर्वप्रथम लावायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अलगद आपल्याला ठेवायचं आहे. आणि ज्या ह्या साईडच्या कडा आहेत त्या आपल्याला एकत्र आणायच्या. त्या कशा आणायच्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थित असा व्हिडिओ पहा की जेणेकरून तुम्हाला त्या कडा कशा व्यवस्थित जॉईन करायच्या ते तुम्हाला कळेल. आता हे मिश्रण टाकलं, जास्त प्रमाणात मिश्रण टाकायचं नाही, नाहीतर काय होणार की ते आपल्याला व्यवस्थित फोल्ड करता येणार नाही. ते बघा, दोन्ही साईडच्या दोन कडा घेतल्या मी क्रॉस, दुसऱ्या साईडचे पण दोन क्रॉस कडा मी घेतलेत आणि ते चांगलं पॅक करून घ्यायचं आहे, नाहीतर ते काय होईल तळताना सुटू शकतात. त्यामुळे चांगलं व्यवस्थितरित्या आपल्याला ते चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. आता अशा रीतीने आपल्याला आणि मग ते चारही साईड आहेत ते व्यवस्थित दाबून आपल्याला घ्यायचे आहेत. तर हा एक प्रकार झाला, एक डिझाईन झाली आपली. जर तुम्हाला हे हार्ड वाटत असेल तर मी दुसरी डिझाईन पण तुम्हाला दाखवणार आहे. हे जर तुम्हाला अशा प्रकारे जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्हाला एक दुसरी डिझाईन पण मी ह्याच्यामध्ये दाखवते. सेम तुम्ही त्या टाईपमध्ये तुम्ही करू शकता.
बघा मस्त असं हे डिझाईन ही एक केलेली आपण तयार केलेली आहे. दुसरी डिझाईन पण मी तुम्हाला दाखवणार. अशा प्रकारे मी हे सर्व डिझाईन्स ह्या जे आपण पॉकेट पिझ्झा आहे ते आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि मी ते करून घेते आता सर्व प्रकारे आपण. आता हे मी तळण्यासाठी रेडी करते. तेल आपलं ऑलरेडी आपलं तापलेलं आहे, त्यामुळे मी आता त्याचे तेलामध्ये तळण्यासाठी सोडत आहे. बघा हे माझे सर्व रेडी झालेले आहेत डिझाईन करून. आता आपण तळण्यासाठी ते तेलामध्ये सोडूया. तेल चांगलं कडकडीत तापलेलं असलं पाहिजे, पण तळताना आपल्याला गॅस हा लो मिडियमवरतीच ठेवायचा आहे, नाहीतर कसं आतून आपलं जे वरची पट्टी आहे ती कच्ची राहू शकते. आतपर्यंत आपला क्रिस्पीपणा आला पाहिजे. त्यासाठी आपल्याला लो मिडियम गॅसवरतीच एक गोल्डन ब्राऊनपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर त्या तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये सोडूया आपण तळण्यासाठी. एक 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 करून आपण सोडायचं आहे आपल्याला अलगद हाताने व्यवस्थित असं. छान असे हे पॉकेट्स तयार होतात. मुलांना तुम्ही टिफिनसाठी पण देऊ शकता आणि खूप टेस्टी असे होतात. जर ओव्हन नसेल तर तुम्हाला पिझ्झासारखं काहीतरी खावंसं वाटत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही एक रेसिपी करू शकता. याच्यामध्ये मी चीज वगैरे थोडं कमी प्रमाणात घेतलं आहे, पण तुम्हाला जास्तीचं चीज हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता जास्तीचं चीज, किंवा मोझरेला चीज पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि जास्तीचं घेऊ शकता जर तुम्हाला जास्त चीजी हवे असेल तर. आता तोपर्यंत आपण ते फ्राय होत आहेत, आपलं तळणं होत आहे, तोपर्यंत मी तुम्हाला दुसरी एक डिझाईन दाखवते ती कशी करायची ते मी रेडी करते तोपर्यंत दुसरी डिझाईन. आता हा चौकोन घेतलेला आहे आणि असं आपल्याला पॅक करायचं आहे, जसं आपण करंजीसारखं कसं पॅक करतो तसं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं चौकोनीच आपल्याला करायचं आहे, गोल नाही करायचं आहे, चौकोनी करायचं आहे. थोडंसं जास्तीचं असेल तर साईडने कट करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं पॅक करून चौकोनी आपल्याला करून घ्यायचं आहे. जास्तीचं जर साईडने असेल तर, नाहीतर काय होईल की ते जास्तीचं हे होऊन जाईल. जेवढं सारण आहे त्याच्या थोडंसं साईडनी कट करून घ्यायचं आहे. आता हे असं आपण घेतलेलं आहे, तर आता थोडं आपण फोकच्या साहाय्याने आहे ना त्याला थोडंसं डिझाईन बनवूया, म्हणजे ते ओपन नाही होणार. तर अशा प्रकारे आपल्याला फोकच्या साहाय्याने त्याला डिझाईन करून घ्यायचं आहे तिन्ही साईडनी. मस्त असे हे पण तयार होतात आणि व्यवस्थित असे पॉकेट पिझ्झा तयार होतात सुंदर असे. मग अशा प्रकारे आपण डिझाईन करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने पण करू शकता. मग मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पण अशा डिझाईनमध्ये पण अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहेत. मी दोन डिझाईन तुम्हाला दाखवले आहेत, तुम्हाला कसे आवडतात त्याप्रमाणे करून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे गोल्डन ब्राऊनमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व माझे पिझ्झा पॉकेट रेडी आहेत. तुम्ही सॉसबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर खायला देऊ शकता, सर्व करू शकता.
तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये करून जरूर कळवा. आणि तुम्हीही जर ही रेसिपी करून पाहिली असेल तर मला तुमची रेसिपी कशी झाली हेही कमेंटमध्ये मला जरूर कळवा. मस्त असे आपले पिझ्झा पॉकेट तयार आहेत. बघा, तुम्हाला तोडून दाखवते आतमधून स्टफिंग कसं तयार आहे. तुम्हाला जर मोझरेला चीज टाकायचं असेल तर अजून ते चीजी होऊ शकतात मस्त असे. थोडं चीज आम्हाला कमी प्रमाणात, कारण जास्त हेवी होऊन जातं म्हणून कमी प्रमाणात चीज टाकलं आहे. पण तुम्हाला जर जास्त हेवी हवं असेल आणि चीजी हवं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात चीज याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे पण तुम्हाला मी दाखवते चौकोनी जे केले होते ते. बघा, मस्त असे आपले आतमधलं स्टफिंग पण किती सुंदर दिसत आहे. तर अशा प्रकारेच आपलं हे पिझ्झा पॉकेट रेडी आहेत. तर जरूर तुम्ही करून पहा पनीर चीज पिझ्झा पॉकेट ही रेसिपी जरूर करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.